मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करून मित्रांनो आजच्या या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा माझा आवाज प्रॉपर असेल तर एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा मला. एकदा सगळ्यांनी साऊंड ओके अशी कमेंट करा. एकदा आवाज साऊंड वगैरे क्लिअर असेल तर एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा. आवाज वगैरे क्लिअर असेल तर एकदा साऊंड ओके अशी मला चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा सगळ्यांनी. चला, thank you very much, सगळ्यांचं मनापासून आभारी आहे कमेंट केल्याबद्दल. थोडंसं थंबनेल यायला आज लेट झालं, त्याच्यामुळे मित्रांनो अपलोड करायला थोडासा मला वेळ लागला. चला, एकदा कुठल्या सिटीमधून कनेक्ट झालेला आहात तुम्ही, एकदा तुमची सिटी मला चॅट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या तालुक्यामधून आपल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत. एक त्याचा सर्वे आपला होऊन जातो. चला, तुमची तालुका जिल्हा मला चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा सगळ्यांनी. तुमचा तालुका जिल्हा एकदा प्रत्येकाने चॅट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा. तालुका जिल्हा चॅट बॉक्स मध्ये प्रत्येकाने एकदा कमेंट करा, कुठल्या सिटीमधून कुठल्या तालुक्यामधून तुम्ही कनेक्ट झालेला आहात, बरोबर का नाही? म्हणजे आपल्याला आपण एक मिनिट एक ते दोन मिनिटांमध्ये मित्रांनो आपण मेन टॉपिकला सुरुवात करूयात. तर मित्रांनो आजच्या या फ्री ट्रेनिंग मध्ये मी रवींद्र भारती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्ही सर्वजण वेळेवरती उपस्थित राहिलात त्याबद्दल मित्रांनो सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तर आजचा आपला टॉपिक आहे, मी काय आजचा आपल्या टॉपिकचं नाव दिलेलं आहे, फक्त या एक शेअर मध्ये पैसे लावा आयुष्यभर बसून खाल. मित्रांनो खरंच म्हणजे मी आज तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे की आज आपण ती जर गोष्ट फॉलो केली तर नक्कीच आपण एक दोन ते पाच पाच ते दहा वर्ष फक्त त्या गोष्टीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, पण त्याच्यानंतर आपण आयुष्यभर बसून खाऊ शकतो, एवढी पॉवर त्या गोष्टीमध्ये आहे. आज ज्या गोष्टींवरती आपण मित्रांनो डिस्कशन करणार आहोत खूप पॉवरफुल गोष्ट आहे आणि खूप पॉवर तुम्हाला मजा येईल आजच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला हे करायला, आजच्या व्हिडिओमध्ये मजा येईल तुम्हाला शिकायला, कारण काल बऱ्याच लोकांनी मला कमेंट केली, त्याच्यामुळे मी तो आजचा व्हिडिओ बनवायचा मित्रांनो डिसाईड केलं. तर सगळ्यांनी कमेंट केल्या, सगळ्यांचे एकदा पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलवरती नवीन लोक किती आहेत एकदा त्यांनी न्यू अशी कमेंट करा चॅट बॉक्समध्ये, किंवा फर्स्ट टाइम अशी कमेंट करा. फर्स्ट टाइम जे लोक पहिल्यांदा आलेले आहेत आपल्या युट्यूब चॅनलवरती त्या लोकांनी फर्स्ट टाइम अशी एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा.
आणि प्रत्येकाला माझं सांगणं आहे की हेड आता आपला वही आणि पेन घेऊन रेडी व्हा. वही, पेन आणि कानामध्ये हेडफोन एवढा सेटअप घेऊन लगेच एक मिनिटामध्ये रेडी व्हा. आणि एकदा रेडी अशी कमेंट करा मला. वही, पेन आणि कानामध्ये हेडफोन या तीन गोष्टी, कारण आपण पुढचे अर्धा तास एकदम पॉवरफुल गोष्टी शिकणार आहोत आणि खूप महत्वाच्या गोष्टींवरती आपण डिस्कशन करणार आहोत. आलं लक्षामध्ये? तर एकदा सगळ्यांनी हे करा, वही पेन घ्या, कानामध्ये हेडफोन घ्या आणि एकदा मला रेडी अशी कमेंट करा. जर तुमच्याकडे हेडफोन, वही, पेन असेल तर एकदा रेडी अशी मला कमेंट करा. जे लोक फर्स्ट टाइम आहेत, जे लोक नवीन आहेत, अशा लोकांना मला सांगायचंय, बाकीच्या आपल्या मित्रांना तर माहितीच आहे की आपला हा युट्यूब चॅनल आहे भारती शेअर मार्केट मराठी. या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो आपण सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ आपण फ्री ट्रेनिंग घेत असतो. आणि ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी नवीन मंडळींनी, नवीन मित्रांनी आपला जो हा चॅनल आहे भारती शेअर मार्केट मराठी तो लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनवरती लगेच क्लिक करा, म्हणजे दररोजचे जे व्हिडिओ आहेत हे तुमच्याकडनं मिस नाही होणार. आणि खूप चांगल्या चांगल्या टॉपिक वरती आपण चर्चा करत असतो. खूप इम्पॉर्टंट टॉपिक मित्रांनो आपण दरवेळेस शिकत असतो. तर त्याच्यामुळे प्रत्येकाने हे नोट डाऊन करा, रात्री आठ ते साडेआठ सोमवार ते गुरुवार, आणि त्याच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वरती प्रेस करा लगेच, कारण नंतर आपण विसरून जातो आणि नंतर तुम्ही विसरले की मग मित्रांनो तुमचं मेन मेन कंटेंट तुमचे मिस होऊन जातील. कारण ह्या आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण जवळपास साठ ते सत्तर व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत आणि ह्या साठ ते सत्तर व्हिडिओ तुम्ही एकदा सगळ्या पाठीमागचे जुने व्हिडिओ पण पहा. खूप पॉवरफुल कंटेंट, खूप important topic, intraday trading strategies वगैरे खूप साऱ्या गोष्टी आपण ऑलरेडी आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो पास्ट मध्ये डिस्कस केलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी तो हे करा, एकदा सगळ्या व्हिडिओ एकदा पहा. आपल्या चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि ह्या चॅनलवरती आपण रात्री आठ ते साडेआठ आपण सोमवार ते गुरुवार फ्री ट्रेनिंग घेत असतो. चला सगळेजण रेडी आहेत, सगळ्यांनी रेडी रेडी अशी कमेंट केली. कमेंट केलेल्या सगळ्यांचे मनापासून आभार. कारण कसं आहे, मी फक्त वन वे मला बोलायला आवडत नाही, मला तुमच्याही कमेंट वाचून तुमच्याशी गप्पा मारत मारत शिकवायला मला आवडतं, बरोबर नाही? कारण शाळेमध्ये पण जे शिक्षक असतात जे आपल्याला गप्पा मारत शिकवतात, गोष्टी हे करत शिकवतात, त्यांचं बरं वाटतं. आणि जे नुसतंच फक्त टेक्निकल गोष्टी डिस्कस करतात तर त्यांचं शिकायला पण बोर होतं आणि त्यांचं शिकायला पण आपल्याला हे होतं, बरोबर का नाही? तर मित्रांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओ कशा वाटतात एकदा मला कमेंट करा. चला चॅट बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या व्हिडिओ कशा वाटतात एकदा चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे, म्हणजे लगेच आपल्याला मेन कंटेंटला सुरुवात करायची. प्रत्येकाने मला कमेंट करून सांगा तुम्हाला आपल्या व्हिडिओ कशा वाटतात, व्यवस्थित समजतात का? चला एक हजार तीन लोक आपल्याला लाईव्ह आहेत, तीनशे चौऱ्याऐंशी लोकांनी लाईक केलेला आहे. अजून सहाशे चौदा लोक लाईक सहाशे सोळा लोक लाईक करायचे विसरलेले आहेत. सहाशे सोळा लोकांना विनंती आहे लगेच चॅट बॉक्स क्लोज करा. ज्यांनी अजून व्हिडिओ लाईक केलेला नाहीये त्यांनी चॅट बॉक्स क्लोज करा आणि लाईक बटन वरती क्लिक करा आणि तुमचं प्रेम मला द्या. जर एक लाईव्ह मध्ये एक हजार लाईक्स आल्या की मित्रांनो थोडंसं बरं वाटतं, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.
चला, thank you for comment. प्रत्येकाने कमेंट केल्या त्याबद्दल मित्रांनो तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. आलं लक्षामध्ये? तर आता आपल्याला मेन ह्याच्यामध्ये मित्रांनो आज आपण जे इन्व्हेस्टमेंट बद्दल आपण जे हे पाहणार आहोत, आज आपण जो इन्व्हेस्टमेंट बद्दल आपण जो आज व्हिडिओ पाहणार आहोत तो व्हिडिओ मित्रांनो खूप पॉवरफुल असणार आहे आणि त्या व्हिडिओमध्येच जे नॉलेज मिळणार आहे तुम्हाला तर ती गोष्ट जो तुम्हाला फॉलो करायची. तर आज एक जो आपण हे सांगणार आहे तुम्हाला की मी जसं आपण टायटल मध्ये बघितलं की फक्त एका शेअर मध्ये मित्रांनो हे करा, ह्या एका शेअर मध्ये पैसे लावा असं टाकलेले, तर ऍक्च्युअल मध्ये तो शेअर नसून तो एक एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे, ईटीएफ आहे तो. तो एक जो शेअर आहे तो एक ईटीएफ आहे. म्हणजे आता ईटीएफ लोकांना समजणार म्हणून आपण डायरेक्ट एक शेअरच म्हणून टाक टाकले त्याच्यामध्ये. तर तो जो आपण जो हे केलेले आहे तर तो ईटीएफ आहे, एक्सचेंज ट्रेडेड फंड, बरोबर का नाही? आणि त्या एक्सचेंज ट्रेडेड फंडचं नाव आहे निफ्टी बीज. निफ्टी बीज किती लोकांनी ऐकलंय निफ्टी बीज? त्यांनी मला एकदा यस असं कमेंट करा. किती लोकांना निफ्टी बीज बद्दल माहिती आहे त्या लोकांनी मला यस असं कमेंट करा, बरोबर का नाही मित्रांनो? तर त्या एका शेअरचं नाव आहे मित्रांनो निफ्टी बीज. आणि हे निफ्टी बीज हा जो शेअर आहे ईटीएफ आहे, तो ऍक्च्युअली एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे, पण मी त्याला शेअरच म्हणतो, म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये आपल्या लोकांना समजेल. आणि हा निफ्टी कारण तो शेअर सारखाच स्क्रिप्ट आहे, म्हणजे जसं आपण आपल्या आपलं जसं डीमॅटचं टर्मिनल असतं, जसं आपण टाटा मोटर्स, एसबीआय, महिंद्रा असे शेअर जसे आपण स्क्रिप्ट लावतो ना एनएसई वरती, बरोबर का नाही? तसंच हा निफ्टी बीज नावाचे सुद्धा काय आहे, निफ्टी बीज नावाचा N I F T Y B double E S, तर हे निफ्टी बीज नावाचं काय आहे मित्रांनो, हा एक स्क्रिप्टच आहे थोडक्यात, तो एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे. आता हे निफ्टी बीज म्हणजे काय आहे, ज्या लोकांना माहिती नाहीये त्यांनी मला नो असं कमेंट करा. निफ्टी बीज बद्दल ज्या लोकांना माहिती नाहीये त्यांनी नो असं कमेंट करा, आणि निफ्टी बीज बद्दल ज्यांना माहित आहे त्यांनी एकदा यस असं कमेंट करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल किती लोकांना माहिती आहे आणि किती लोकांना माहिती नाहीये. मला एकदा कमेंट करून सांगा, म्हणजे तुमच्या मला लक्षात येईल की आपल्याला किती प्रमाणामध्ये लोकांना निफ्टी बीज बद्दल, कारण आपण ऑलरेडी एक दोन व्हिडिओ वरती पाठीमागे देखील या गोष्टीबद्दल बोललेलो आहे. N I F T Y B double E S Nifty Bees असं त्या शेअरचं नाव आहे, त्या स्क्रिप्टचं नाव आहे मित्रांनो निफ्टी बीज. लक्षामध्ये ज्यांना निफ्टी बीज बद्दल माहिती नाहीये त्यांनी नो अशी कमेंट करा, ज्यांना माहिती आहे त्यांनी यस अशी मित्रांनो कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला ह्या गोष्टींबद्दल किती लोक अवेअर आहेत आणि किती लोक अवेअर नाहीयेत निफ्टी बीज बद्दल. बरं, म्हणजे दहाच टक्के लोकांना निफ्टी बीज बद्दल माहिती आहे, दहा मध्ये एखादाच रिप्लाय येतो, एखादा दुसराच यस, तर दहा ते पंधरा टक्के लोकांना माहिती आहे, तर बाकीच्या ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांना निफ्टी बीज बद्दल मित्रांनो माहिती नाहीये. तर ही निफ्टी बीज मित्रांनो हा असा शेअर आहे की हा पन्नास कंपन्यांचा मिळून एक एक शेअर आहे. निफ्टी फिफ्टी मधल्या टॉपच्या ज्या पन्नास कंपन्या आहेत, एनएसई नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या निफ्टी फिफ्टी मधल्या ज्या कंपन्या आहेत, बरोबर का ना? आता निफ्टी फिफ्टी मध्ये कंपन्या कुठल्या असतात? प्रत्येक सेक्टरच्या टॉपच्या कंपन्या, बरोबर का नाही? निफ्टी फिफ्टी मध्ये निफ्टीच्या पन्नास कंपन्यांमध्ये तेरा सेक्टर, जसं banking, pharma, I T, capital goods, F M C G, अशा वेगवेगळ्या सेक्टरच्या काय आहेत, वेगवेगळ्या तेरा सेक्टर आहेत, बरोबर का नाही? तर त्या तेरा सेक्टरच्या मित्रांनो पन्नास कंपन्यांचं हे केलेलं आहे, ऍव्हरेज म्हणजे निफ्टी. आणि ह्या निफ्टी मधल्या पन्नास कंपन्यांचा एक शेअर, पन्नास कंपन्यांचा मिळून एक शेअर म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही जर पाहिलं की आपल्याला समजा हे करायचंय, आपल्याला समजा एसबीआयचा शेअर घ्यायचा आहे, आपल्याला समजा एमआरएफ चा शेअर घ्यायचा आहे, किंवा आपल्याला समजा ह्याच्या आता निफ्टी फिफ्टी मधल्या कंपन्या तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहेत. आता निफ्टी फिफ्टी मधल्या कंपन्या जर आपण पाहिल्या तर आपण एक लिस्ट ह्याच्यामध्ये पाहू की निफ्टी फिफ्टी मधल्या कंपन्यांची लिस्ट मी तुम्हाला आता गुगलमध्ये जर टाकलं तुम्ही निफ्टी फिफ्टी कंपनीज, बरोबर का नाही? आता निफ्टी फिफ्टी कंपनी तुम्ही गुगलमध्ये टाकलं तर त्याची स्टॉकची लिस्ट आपल्या समोर येते बाबा. निफ्टी फिफ्टी मधल्या स्टॉकची लिस्ट काय होते आपल्या समोर येते. आणि आता निफ्टी फिफ्टीच्या स्टॉक स्टॉकच्या पन्नास कंपन्या आपल्याकडे आल्या. आता कुठल्या कंपन्या त्याच्यामध्ये निफ्टी फिफ्टी मध्ये, आता त्याच्यामध्ये ओएनजीसी आहे, कोल इंडिया आहे, बरोबर का नाही? त्याच्यानंतर हिरो मोटोकॉर्प आहे, बजाज फायनान्स आहे, बजाज फिन्सर्व आहे, डॉक्टर रेड्डी आहे. असे तर एक वेगवेगळ्या कंपन्यांचे जर शेअर्स घ्यायचे म्हटलं मित्रांनो आपल्याला निफ्टी फिफ्टी मध्ये, तर प्रत्येक टोटल लाखोच्या पुढे एका शेअरची आपल्याला प्राइस पे करावी लागेल. म्हणजे एक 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 जरी शेअर घ्यायचा म्हटलं तर आपल्याला लाखोच्या पुढे काय लागेल, लाखोच्या पुढे मित्रांनो आपल्याला इन्व्हेस्टमेंट लागेल. पण आपल्याकडे तर एक लाख रुपये प्रत्येक कंपनीचं जरी पन्नास कंपन्यांचा एक एक जरी शेअर घ्यायचा म्हटलं तरी बरोबर आपल्याला किती पैसे लागतील एक लाखाच्या पुढे. आता एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन माहिती नाहीये, पण नक्कीच एक लाखाच्या पुढे, कारण काही शेअरची किंमत वीस हजार आहे, काही शेअरची किंमत पाचशे आहे, काही शेअरची किंमत पाच हजार आहे, काही शेअरची किंमत पन्नास हजार आहे, बरोबर का नाही? तर अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये काय आहेत, कॅटेगरी असतात शेअरच्या. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं मित्रांनो की बाबा आपण जर निफ्टी बीज, आता निफ्टी बीज सगळ्यांनी लिहिलं सगळ्यांनी निफ्टी बीज. आता निफ्टी बीजची प्राइस किती आहे, निफ्टी बीजची प्राइस तुम्ही सर्च करून जर पाहिलं तर निफ्टी बीजची प्राइस जर आपण पाहिलं निफ्टी बीज, आता तुम्हाला पन्नास कंपन्या मी हे करतो, पन्नास कंपन्यांचं तुम्हाला जर हे करायचं असेल तर तुम्हाला शेअर करतो, स्क्रीन शेअर करतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा ह्याच्यामध्ये शेअर स्क्रीन शेअर बघा, आता मी स्क्रीन शेअर केली. आता निफ्टी फिफ्टीच्या आपल्याला हे टॉपच्या कंपन्यांच्या आपल्याला इथं शेअर मिळालेले, शेअरची लिस्ट आलेली आहे, बरोबर का नाही? त्याच्यामध्ये बघा एन एनटीपीसी, एनटीपीसीचा रेट किती आहे शंभर, ओएनजीसीचा ब्याऐंशी, पॉवर ग्रीडचा एकशे एक्क्याऐंशी, कोल इंडियाचा एकशे अडतीस, बीपीसीएलचा चारशे अकरा, जेएसडब्ल्यू स्टील दोनशे त्र्याऐंशी, त्याच्यानंतर हिरो मोटोकॉर्प एकोणतीसशे, आयशर मोटर एकवीस हजार, सिप्ला सातशे त्रेसष्ट, टाटा स्टील आहे, बजाज फिन्सर्व आहे तो सहा हजार साडेसहा हजार आहे, बरोबर का नाही? श्री सिमेंट आहे बावीस हजार, बरोबर का नाही? श्री सिमेंट आणि आपल्याला श्री सिमेंट आणि आयशर मोटर जरी घ्यायचं म्हणलं तर त्याला जवळपास चव्वेचाळीस हजार रुपये लागतायत, बरोबर का नाही मित्रांनो? दोनच शेअरला. आपण एक एक जरी शेअर घ्यायचं म्हटलं आपल्याला प्रत्येक ह्याचा निफ्टीच्या पन्नास कंपन्यांमधला, तर मित्रांनो प्रत्येक शेअरला आपल्याला किती भरपूर त्याच्यामध्ये आपली अमाऊंट काय होणार आहे, भरपूर अमाऊंट त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट होणार आहे. मग आपल्याकडे तर एवढे पैसे नाहीयेत, बरोबर का नाही? आपल्याकडे एवढा फंड नाहीये. मग आपण काय करणार की बाबा निफ्टी बीज, तर आपल्याकडे कुठलं साधन आहे, निफ्टी बीज नावाचं साधन आहे की ज्याच्यामध्ये आपण निफ्टी बीज मध्ये आपण काय करू शकतो? निफ्टी बीज मध्ये आपण टॉपच्या पन्नास कंपन्यांमध्ये ऑटोमॅटिक इन्व्हेस्टमेंट होते. आता निफ्टी बीजची प्राइस किती आहे बघा. आता तुम्ही जर पाहिलं निफ्टी बीज, निफ्टी बीजची जर तुम्ही प्राइस पाहिलं तर हे टॉपच्या कंपन्यांमध्ये तुम्ही गुगलमध्ये टाकलं निफ्टी बीज प्राइस, बरोबर का नाही, एकशे वीसच्या आसपास मला वाटतं आता सध्याची निफ्टी बीजची प्राइस चालू आहे. बघा इथं निफ्टी बीज प्राइस पाहिलं, बरोबर का नाही. आता हे निफ्टी बीज हे काय आहे? हा ईटीएफ आहे, एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे. म्हणजे जसा शेअर असतो, स्क्रिप्ट असते, तर ह्या एक्सचेंज ट्रेडेड फंड मध्ये काय केलेलं आहे, हे काय करतात, ह्यांनी पन्नास कंपन्यांच्या एक वेटेज दिलेलं आहे. जसं निफ्टीमध्ये रिलायन्सचं वेटेज वेगळं दहा टक्के, ह्याचं ह्या कंपनीचं वेटेज दोन टक्के, त्या कंपनीचं वेटेज पाच टक्के, असं वेगवेगळ्या कंपन्यांचं जे वेटेज आहे त्याच्यानुसार ह्या त्यांनी शेअरमध्ये बाईंग करतात. रिलायन्सचं वेटेज दहा टक्के ना तर ते दहा टक्के रिलायन्समध्ये पैसे लावणार. आता समजा एकशे वीस रुपये, तर मग एकशे वीस रुपयामधले बारा रुपये रिलायन्समध्ये लावणार, बरोबर का नाही. समजा एक्स वाय झेडचं, समजा बजाज फिन्सर्वचं वेटेज आहे मित्रांनो समजा पाच टक्के, तर मग एकशे वीस मधले बाराच्या एकशे वीसचे पाच टक्के म्हणजे सहा रुपये, सहा रुपये ते बजाज फिन्सर्व मध्ये लावणार. म्हणजे असं जसं निफ्टीचं वेटेज आहे, निफ्टी मधल्या पन्नास कंपन्यांचं निफ्टीमध्ये जसं वेटेज आहे तसं निफ्टी बीज मध्ये जेवढे आपण एकशे वीस रुपये लावतो एक युनिट खरेदी करायला, बरोबर का नाही, एक युनिट खरेदी करायला निफ्टी बीजचं Reliance mutual fund Nifty BeES, Nippon इंडियाचा तो ईटीएफ आहे, निप्पॉन इंडिया म्युच्युअल फंडचा तो मित्रांनो ईटीएफ आहे. आणि आपल्याला त्याचं एक युनिट घ्यायला एक युनिट घ्यायला किती पैसे लागतात? एक युनिट घ्यायला लोक आपल्याला लागतात एकशे वीस रुपये. आलं लक्षामध्ये? त्याचं स्पेलिंग बघा सगळ्यांनी, N I F T Y B double E S. तुम्ही तुमच्या स्क्रिप्टमध्ये उद्या जर तुम्ही जसं शेअरची नावं काढता ना आपल्या डीमॅट अकाउंटला, टाटा मोटर, महिंद्रा, जसं तुम्ही मोबाईल ऍपमध्ये सर्च करता, तुमच्या टर्मिनलला सर्च करता, तसं उद्या एनएसईच्या एक्सचेंजमध्ये तुम्ही निफ्टी बीज सर्च करा, N I F T Y B double E S, Nifty BeES, बरोबर का? निफ्टी जसा खालीवर जातो तसं निफ्टी बीज सुद्धा खालीवर होत असतो. आलं लक्षामध्ये? तर एक एक जणाची कमेंट आलेली आहे, नो साऊंड नो स्क्रीन. सगळ्यांना साऊंड ओके आहे का? अभिषेक सरांनी नो स्क्रिप्ट हे दिलेलं आहे, नो स्क्रीन नो साऊंड आहे ना? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे ना? एकदा क्लिअर अशी कमेंट करा सगळ्यांनी, कारण एकाने कमेंट केलेली आहे, निग्लेक्ट नको करायला. लक्षात आलं सगळ्यांच्या? एकदा क्लिअर अशी कमेंट करा, सगळं ओके असेल तर ओके किंवा क्लिअर अशी मला एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आलं लक्षामध्ये मित्रांनो? तर आपलं काय होतं, समजा एकशे वीस रुपये म्हणजे आता ज्याच्याकडे दोनशे रुपये दोनशे चाळीस रुपये तो दोन दोन युनिट घेईल. तुम्ही म्हटले की बाबा मला महिन्यामध्ये आपल्याला समजा पगार झाला, आपल्याला दोन हजाराचे निफ्टी बीज मध्ये पैसे टाकून द्यायचे, बरोबर नाही? चला, thank you very much, सगळ्यांनी कमेंट केला. सतराशे तीन लोक आपल्याला लाईव्ह पाहत आहेत आणि सातशे बहात्तर लोकांनी फक्त व्हिडिओ लाईक केलेला आहे. बाकीच्या मित्रांना माझी विनंती आहे, चॅटबॉक्स क्लोज करा आणि लगेच व्हिडिओ लाईक करा. एक मिनिटामध्ये आपल्या एक हजार लाईक्स पूर्ण झाल्या पाहिजे.
चला पटकन एक मिनिटात मला एक हजार लाईक्स पूर्ण करून द्या. खूप आपल्याला महत्वाच्या टॉपिक वरती आपण आज डिस्कशन करतोय. आलं लक्षामध्ये? तर आपण काय करायचं मित्रांनो, आपण हे आपण जर आपल्याला समजा दोन हजार रुपयाचे चोवीसशे एकशे समजा बाराशे रुपये लावायचे, तर बाराशे रुपयात आपल्याला काय होतील, दहा युनिट मिळतील. म्हणजे आपला पगार झाला, दर महिन्याला आपली सॅलरी असते, तर डोळं झाकून हे निफ्टी बीज घ्यायचं. म्हणजे आपल्याला जास्त अनालिसिस करायची गरज नाही. आपण बाबा शेअर मार्केटमध्ये जास्त हुशार नाहीये, आपल्याला जास्त टेक्निकल अनालिसिस जमत नाही, आपल्याला जास्त फंडामेंटल अनालिसिस जमत नाही, आपण शेअर मार्केटमध्ये नवीन आहे. मग आपण हे बाकीचे म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकण्यापेक्षा, आपण बाकीचं डोकं लावत बसण्यापेक्षा डायरेक्ट फक्त या निफ्टी बीजचे मित्रांनो जरी आपण युनिट घेत राहिलो आणि दर महिन्याला घेत राहा, म्हणजे डोक्याला टेन्शन नाही. डायरेक्ट टॉपच्या पन्नास कंपन्यांमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट होणार. निफ्टी बीज खरेदी केला म्हणजे एकशे वीस रुपये तुमचे टॉपच्या पन्नास कंपन्यांमध्ये लागले, तुमचे एकशे वीस रुपये टॉपच्या पन्नास कंपन्यांमध्ये डिवाइड होऊन लागतात. लक्षात आलं सगळ्यांच्या? निफ्टी बीजचे एक एका युनिटची प्राइस किती आहे? एकशे वीस रुपये. आणि तुम्ही एकशे वीस रुपयाचा ज्यावेळेस एक युनिट खरेदी करता त्यावेळेस तुमचे एकशे वीस रुपये हे टॉपच्या निफ्टीच्या पन्नास कंपन्यांमध्ये वेगवेगळे, जसं निफ्टीमध्ये वेटेज आहे त्या वेटेज प्रमाणे तुमचं इन्व्हेस्टमेंट होऊन जाते टॉपच्या पन्नास कंपन्यांमध्ये. मग आपल्याला पन्नास कंपन्या अशा घेऊ शकत नाही, पण एक युनिट घेतलं म्हणजे आपण टॉपच्या पन्नास कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. आणि असं आपल्याला दर महिन्याला जेवढा पगार आहे त्यातल्या वीस टक्के अमाऊंटचे जरी मित्रांनो आपण निफ्टी बीजचे आपण हे केले, युनिट्स खरेदी केले आणि असं आपण पाच ते दहा वर्ष करत राहिलो तर मित्रांनो एवढी पॉवर ह्याच्यामध्ये इक्विटीमध्ये की कमीत कमी तुम्हाला पंधरा पंधरा सोळा सतरा टक्के आपल्या निफ्टीचे मागचे रिटर्न आहेत. आणि पंधरा सोळा सतरा टक्के जरी आपल्याला वर्षाला रिटर्न मिळाले तरी मित्रांनो आपल्याला आयुष्यभर आपण ह्याच्या डिव्हिडंड बोनसवर, ह्याच्या युनिटच्या ह्याच्यावरती वाढलेल्या ग्रोथवरती मित्रांनो आपण आपलं लाईफ सर्व्हाइव्ह होऊ शकतं. एवढी पॉवर ह्या निफ्टी बीज ह्या ईटीएफ मध्ये, ह्या स्क्रिप्ट मध्ये मित्रांनो शंभर टक्के आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची रिस्क नाहीये. लक्षामध्ये लक्षात आलं सगळ्यांच्या? समजलं? किती लोकांना समजलं हे व्यवस्थित की आपले एकशे वीस रुपये कसे लागणार? त्यांनी मला यस अशी कमेंट करा. ज्या लोकांना समजलं त्या लोकांनी यस अशी हे करा, यस अशी कमेंट करा. समजलं असेल तुम्हाला प्रॉपर्ली तर मला एकदा यस अशी मित्रांनो चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. चला, thank you very much, सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. एक हजार सत्तेचाळीस लाईक्स आपल्या पूर्ण झाल्या, सगळ्यांचा मित्रांनो मनापासून आभारी आहे. जे लोक फर्स्ट टाइम आहेत आपल्या चॅनलवरती, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहतायत, अशा लोकांनी लगेच आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वरती मित्रांनो क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी काय होतील, आपण जे डेली बेसिस वरती आपण कनेक्ट होत असतो तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत, ह्या सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत प्रॉपरली कनेक्ट होतील. आता तुमचे काही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्समध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर एकदा कमेंट करून विचारा. आणि मित्रांनो जे लोक ट्रेडिंग करतात, एकाने प्रश्न विचारा, निफ्टी बीज मध्ये ट्रेडिंग करता येईल का इंट्राडे? इंट्राडे ट्रेडिंग सुद्धा निफ्टी बीज मध्ये करता येईल, पण निफ्टी बीज हा ट्रेडिंग करायचा विषय नाहीये, लक्षात घ्या, हा इन्व्हेस्टमेंटचा विषय. लोक निफ्टी बीजला सुद्धा ट्रेडिंग करायला सोडत नाही जो ट्रेडर आहे, लक्षामध्ये. तर डायरेक्ट निफ्टी बीज मध्ये करण्यापेक्षा बाकीचे शेअर्स आहेत ना सर तुम्हाला ट्रेडिंगला इंट्राडेला, पण निफ्टी बीज मध्ये आणि जे लोक ट्रेडिंग करतात, ट्रेडिंग करणाऱ्या लोकांनी व्यवस्थित ट्रेडिंग करा.
उगाच ह्याचं त्याचं ऐकून अर्धवट माहितीने ट्रेडिंग करू नका, व्यवस्थित प्रोफेशनली नॉलेज घेऊन शिकून करा. How to operate software. Sir software बद्दल ऑलरेडी आपण ह्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत. मोबाईल ऍप कसं ऑपरेट करायचं, सॉफ्टवेअर वगैरे कसं ऑपरेट करायचं, ह्या आपल्या चॅनलवरती भारती शेअर मार्केट मराठी हा आपला युट्यूब चॅनल आहे. ह्या चॅनलवरती आपण ऑलरेडी सॉफ्टवेअरच्या मोबाईल ऍपच्या ह्या सगळ्या व्हिडिओ कसं ऑपरेट करायचं हे ऑलरेडी टाकलेलं आहे. तुम्ही एकदा पाठीमागे जाऊन ह्या काय करा, एकदा ह्या सगळ्या व्हिडिओ पाठीमागे जाऊन तुम्ही एकदा सर्च करा, तुम्हाला सगळ्या व्हिडिओ भेटतील. साठ ते सत्तर व्हिडिओ आपण ह्या आपल्या युट्यूब चॅनलवरती भारती शेअर मार्केट मराठी ह्या आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो आपण ऑलरेडी हे केलेले आहेत. त्याच्यामुळे कोर्स करण्यासाठी, क्लासेस शिकण्यासाठी व्यवस्थित प्रोफेशनली शेअर मार्केट नंबर आहे सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. तर क्लास करण्यासाठी, कोर्स करण्यासाठी सत्तर सत्तावन्न दहा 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 वरती मित्रांनो तुम्ही हाय करा, तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती मिळेल. आपल्या एक वर्षाच्या कोर्सची इन्व्हेस्टमेंट आहे, फीज आहे एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. डिस्काउंट मध्ये ही फीज चालू आहे सध्या आणि तुम्ही इन्स्टॉल मध्ये मध्ये पण टप्प्याटप्प्याने पण फीज पे करू शकता. त्याच्यामध्ये लोन फॅसिलिटी सुद्धा आपण अवेलेबल करून दिलेली आहे. तर एकदा व्यवस्थित प्रोफेशनली शिकून घ्या, वन टाइम तुमच्या स्वतःवरती इन्व्हेस्टमेंट करा. नॉलेज हे मित्रांनो खूप पॉवरफुल असतं आणि त्याच्यामधून जी तुमची इन्व्हेस्टमेंट आहे ती आपल्या एखाद्या ट्रेडमध्ये असे एवढे पंधरा वीस हजार रुपये निघून जातात मित्रांनो, स्टॉप लॉस हिट झाला तर. पण एकदा प्रॉपर्ली शिकून घ्या आणि व्यवस्थित तुम्हाला प्रॉपर त्याचा मग काय होईल, नॉलेज मिळेल आणि तुमच्याकडे एक चांगल्या ट्रेडिंगच्या स्ट्रॅटर्जीज मित्रांनो तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. आणि मित्रांनो जसं मी तुम्हाला सांगितलं, आपल्या टोटल आता इंडियामध्ये एकशे सत्तर फ्रँचायझीज ऑलरेडी गेलेल्या आहेत. आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये येत्या सहा महिन्यामध्ये फ्रँचायझीज ओपन करायचं माझं टार्गेट आहे. आणि एका पिनकोडला आपण एकच फ्रँचायझी, आपल्या कंपनीचा क्रायटेरिया आहे की एका पिनकोडला मित्रांनो आपण एकच फ्रँचायझी देतो. त्याच्यामुळे तुमच्या एरियातली फ्रँचायझी लगेच बुक करून टाका. फर्स्ट कम फर्स्ट सर्वे, अगोदर ज्याची बुक होईल त्यालाच फ्रँचायझी मिळेल. आणि फ्रँचायझीसाठी जास्त नॉलेज असायची गरज नाही मित्रांनो, कारण क्लासेस घ्यायचं काम, सेमिनार घ्यायचं काम पूर्णपणे भारतीय शेअर मार्केटच्या टीमकडूनच केलं जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जरी बेसिक थोडीफार माहिती असली तरी चालेल, डीपमध्ये शेअर मार्केटचं नॉलेज असायची गरज नाहीये. आणि ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट सोबत तुम्हाला फ्रँचायझीचा आपला वेगळा पन्नास हजार, एक लाख, दोन लाख तुम्हाला दर महिन्याला तुम्ही त्या बिझनेस मधून सुद्धा एक चांगला बेनिफिट मित्रांनो कमवू शकता. आणि एक आर्थिक साक्षरता, ही एक प्रकारचं आर्थिक साक्षरता आपल्या गावापर्यंत, आपल्या प्रत्येक तालुक्यापर्यंत, प्रत्येक जिल्ह्यापर्यंत मित्रांनो आपण ह्या फ्रँचायझीच्या माध्यमातून पोहोचू शकतो. आणि एक लोकांसाठी ही एक प्रकारची मदत आहे, कारण असं नॉलेज लोकांपर्यंत पोहोचणं, प्रॉपर प्रॉपर माहिती, प्रॉपर इन्व्हेस्टमेंट, कारण लोक कुठे इन्व्हेस्टमेंट करतात, आज एफडी मध्ये टाकतात पैसे, पोस्टामध्ये टाकतात, याला वेगवेगळ्या इन्शुरन्स मध्ये लोक पैसे लावतात. जिकडे रिटर्न मिळत नाही, चार पाच टक्के रिटर्न मिळतात, अशा ठिकाणी लोक प्रॉपर नॉलेज जात नाही त्यांच्याकडे पर्यंत, म्हणून मित्रांनो लोक चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतायत आणि त्यांचा खूप तोटा होतोय. त्याच्यामुळे आपल्या गावागावात मित्रांनो हे आर्थिक साक्षरता, हे शेअर मार्केटचं प्रॉपर इन्व्हेस्टमेंटचं नॉलेज मित्रांनो हे पोचलं पाहिजे. तर त्यासाठी जास्तीत जास्त युवकांनी, तरुणांनी, लोकांनी पुढे या, आपल्या गावामध्ये शेअर मार्केटची फ्रँचायझी घ्या आणि हे नॉलेज आपण गावागावात पोचू मित्रांनो एकत्र मिळून. कारण ज्ञानदान जर हे खूप चांगलं ज्ञान पोचवणं लोकांपर्यंत हे खूप चांगलं काम आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर लोकांना रोजगार देखील मिळतो, भरपूर लोकांना एक रोजगार उपलब्ध होतो, नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. आणि त्याच्या आपल्या सांगण्यामधून, आपल्या शिकवण्यामधून जर एखादा उद्योजक उभा झाला आणि त्याने मोठी जर कंपनी केली, ब्रोकिंग कंपनी टाकू शकतो तो, उद्या म्युच्युअल फंड कंपनी टाकू शकतो, broking firm, sub brokership, training institute, मोठमोठ्या लोकांना आपल्या ह्याच्यामध्ये ट्रेनिंग तो अनेक हजारो लोकांना रोजगार देऊ शकतो. आज जसं मी ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मध्ये आपल्या पंच्याण्णव एम्प्लॉई काम करतात, बरोबर का नाही, शंभर ते दीडशे आपले वेगवेगळे व्हेंडर आहेत. तर हे असं बरोबर का नाही, ब्रोकिंग मध्ये आपण वेगवेगळ्या लोकांना दीडशे फ्रँचायझी पार्टनर्स आहेत की ज्यांचा स्वतःचा एक चांगला व्यवसाय सुरू झालेला आहे. बाकी ट्रेडिंग मधून, इन्व्हेस्टमेंट मधून फायदा कमवणारे विद्यार्थी वेगळे. म्हणजे थोडक्यात काय, हे एक इकोसिस्टम मित्रांनो डेव्हलप होते. तर आपण पुढे आलं पाहिजे, जास्तीत जास्त युवकांनी, आपल्या मराठी लोकांनी बिझनेसमध्ये उतरलं पाहिजे आणि आपण एकत्र मिळून मित्रांनो मोठा बिझनेस करू, एकत्र मिळून आपण खूप चांगली प्रगती करू. आणि प्रॉपर मी शून्यापासून मित्रांनो सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे सगळं प्रॉपर बिझनेसचं ट्रेनिंग तुम्हाला व्यवस्थित प्रोव्हाइड होईल, कुठल्या गोष्टी करायच्या, कुठल्या गोष्टी नाही करायच्या. आणि आपली फ्रँचायझीची कॉस्ट किती आहे, फक्त साठ हजार रुपये, आणि ते पण रिफंडेबल आहे. फ्रँचायझीची कॉस्ट आहे फक्त साठ हजार रुपये, सिक्स्टी थाउजंड, आणि ते पण रिफंडेबल आहे. म्हणजे तुम्हाला एक ते दोन महिन्यामध्ये तुम्ही जे भरलेले पैसे ते पण रिफंड मिळतात. म्हणजे थोडक्यात काय, झिरो इन्व्हेस्टमेंट मध्ये तुम्हाला फ्रँचायझी मिळते मित्रांनो असं समजा. आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला तो, आणि तुम्हाला जी सिक्स्टी थाउजंड तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे रिफंडेबल, त्यासाठी जर तुम्हाला लोन हवा असेल तर त्याची लोन फॅसिलिटी सुद्धा तुम्हाला कंपनीकडनं प्रोव्हाइड केली जाते. आपल्याकडे बजाज फायनान्स, एडव्हान्स फायनान्सची लोन फॅसिलिटी आहे. बजाज फायनान्स वगैरे ह्या आपल्या एडव्हान्स फायनान्स आपल्या कंपनीला का फायनान्स करतात, तर आपली सर्व्हिस, आपल्या कोर्सची क्वालिटी, आपल्या प्रोडक्टची क्वालिटी मित्रांनो एवढी बेस्ट आहे आणि लोकांना याचा खूप चांगला फायदा होतो. म्हणून बजाज सारखी कंपनी आपल्या कोर्ससाठी मित्रांनो लोकांना ईएमआय इन्स्टॉलमेंट करून देते आणि त्याचा खूप चांगला फायदा लोकांना होतो. कारण बजाज सारखी कंपनी कुठल्याही फालतू कंपनीशी टायअप करत नाही मित्रांनो, कारण ते एक ब्रँड आहे आणि खूप चांगल्या आपलं भारतीय शेअर मार्केट आहे ट्रेनिंग क्षेत्रामधलं, प्रशिक्षण क्षेत्रामधलं, पूर्ण महाराष्ट्रातलं, आपल्या देशामधलं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती शिकवणारं भारतीय शेअर मार्केट हे नंबर वन इन्स्टिट्यूट आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने जोडले जा, एकत्र मिळून आपण शेअर मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो काम करू. आणि फ्रँचायझीसाठी तुम्हाला नंबर आहे, फ्रँचायझीचा सेपरेट नंबर आहे, तो नंबर नोट डाऊन करा, नव्वद ब्याऐंशी चाळीस चाळीस चाळीस. फ्रँचायझी घ्यायची असेल, माहिती घ्यायची असेल तर नंबर लिहून घ्या, नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 राहतील. तर फ्रँचायझीसाठी नंबर आहे नव्वद ब्याऐंशी चाळीस चाळीस चाळीस. त्या नंबरवरती व्हॉट्सअपवर हाय करा. शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. सगळ्यांना thank you very much आणि ऑल the best.